आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. येत्या सोळा जानेवारीला युगांतर शिक्षण संस्थेच्या वतीने दरवर्षी समाजकार्य, पत्रकारिता, क्रीडा आदी क्षेत्रात अतुलनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती, संस्थांना गौरवण्यात येते. या माध्यमातून यावर्षीचा स्वर्गीय बाळासाहेब तिरपुडे सामाजिक पुरस्कार संजीवन सोशिओ मेडिकल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय उगेमुगे यांना, तर स्वर्ग स्वर्गीय श्रीमती कलाताई तिरपुडे जीवन गौरव पुरस्कार माइंड पार्क फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर उर्मिला क्षीरसागर यांना जाहीर झाला आहे. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. महात्मा ज्योतिबा फुले फाउंडेशन आणि प्रशिक्षण संस्था या संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचे कोचिंग आणि फेलोशिप यासारख्या योजना राबवण्यात येतात. महाज्योती या संस्थेमार्फत पुणे, अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक या पाच प्रमुख जिल्ह्यांमध्ये उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यात येणार असून या केंद्रामार्फत विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रांमध्ये प्रशिक्षित करण्याचे उद्दिष्ट असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर विमुक्त जाती व भटक्या जमातीकरिता सीड अंतर्गत घरकुले बांधण्यासाठी योजना राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त वित्त आणि विकास महामंडळ आणि वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळाअंतर्गत एकूण अठरा महामंडळे स्थापन करण्यात आली असून या या महामंडळाच्या लाभार्थ्यांकरिता वेब पोर्टलची निर्मिती तात्काळ करण्यात यावी, असे निर्देश फडणवीस यांनी यावेळी दिले. मल्टी फंक्शनल कॉम्प्लेक्स संचालन गोंदिया रेल्वे स्थानकावरून दैनंदिन सदुसष्ट जोड्या गाड्या धावतात, ज्यामध्ये दररोज प्रवासी संख्या अंदाजे चोवीस हजार आठशे इतकी आहे. गोंदिया रेल्वे स्थानक हे नागपूर, जबलपूर, चंद्रपूर आणि रायपूर यासारख्या प्रमुख शहरांशी जोडलेले आहे. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत स्टेशनवर प्रवासी सुविधांच्या विकासासाठी विविध प्रकल्प प्रगतीपथावर आहेत. या उपक्रमामुळे गोंदिया रेल्वे स्थानक प्रवाशांसाठी अनुकूल होईल आणि पर्यटन, किरकोळ व्यापार आणि स्थानिक आर्थिक विकासाला चालना मिळेल. याकरिता इच्छुक व्यक्ती, फर्म, कंपन्या, एजंट या करारासाठी अर्ज करू शकतात. या कराराचा कालावधी बारा वर्षाचा असेल. हवामान. विदर्भात पुढील काही दिवसात हवामान कोरडं राहणार असून अंदाज आज चंद्रपूर इथं कमाल तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस, गडचिरोली इथं तेरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद होती. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.